वृषभसाठी येणारा महिना हा नोव्हेंबर कसा असेल, सगळे कार्ड मी आधीच काढून ठेवलेत. काय होतं, खूप मग लॉंगमध्ये व्हिडिओ जातात आहे, त्याच्यामुळे मी आधीच काढून ठेवले. पटापट मी तुम्हाला सांगते येणारा महिना नोव्हेंबर कसा असणार आहे. खूप छान असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे सगळे कार्ड खूप छान आलेले आहेत. ओके, वृषभसाठी चांगलं जाणार आहे. नवीन रिलेशनशिप काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतं किंवा आलेलं असेल तर ते सुद्धा खूप छान आहे तुमच्यासाठी. कुठलीही गोष्ट, नवीन संधी, नवीन काही ना काही तर तुम्हाला मिळणार आहे. ओके, बड्डे डेट काय येते बघा, कोणत्या महिन्याची. जर तुमची 6 आणि 1 तारीख असेल तर ती बड्डे डेट येते ह्याच्यामध्ये वृषभसाठी, राईट. कारण कार्ड आपण कमी काढलेत, त्यात मेसेज येते तसं मी तुम्हाला सांगते. ओके, नवीन संधी, रोमॅन्सच्या मूडमध्ये आहात एखाद्या वेळ तुम्ही, नवीन नवीन लोकांकडे तरी हे होत आहे किंवा कोणाकडे अट्रॅक्ट आहात, त्याच्याकडे तुम्ही चाललेला आहात, असे थोडीशी सिच्युएशन इथं दिसते. ओके, the लवरचं पण कार्ड आलं आहे. डेफिनेटली लव मेसेज खूप स्ट्रॉंगली येतो इथं की नक्की आहे काही ना काहीतरी. तुम्ही रिलेशनशिपमध्ये तरी आहात किंवा तुम्ही अट्रॅक्ट आहात कोणाकडे तरी किंवा आहे तुमच्या मनामध्ये काही ना काहीतरी लवविषयी काही ना काहीतरी डेफिनेटली आहे. तुम्ही प्रपोजल वगैरे कोणाला करणार असाल किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी जाणार असाल किंवा तुमचं मॅरेज लाईफ होणार असेल तर त्याच्यासाठी खूप खूप छान आहे. तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी ह्या महिन्यामध्ये ट्राय केलं तर सगळ्यात बेस्ट हे महिना तुमच्यासाठी जाणार आहे वृषभसाठी. द लवरचं कार्ड, रोमॅन्स आणि नवीन संधी तुम्हाला मिळते तुमच्या आयुष्यामध्ये. ओके, आता जे काय आहे ना ते तुम्ही आता व्यवस्थित बोलणार, सगळ्या गोष्टी आता क्लिअर करणार आहे तुम्ही. ओके, राहिलं काय हे प्रश्न, लोक काय बोलतात, लोक काय विचार करतात ह्याच्याकडे बघू नका. ओके, मागं वळून बघायची गरज नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही करेक्ट आहे. ओके, काय गरज नाही आहे कोण काय बोलतं ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. सगळे कार्ड तुमचे छान आलेत. हा महिनाही तुमच्यासाठी खूप छान जाणार आहे. मला वाटतं हेल्थविषयी पण चांगलं आलं आहे. हेल्थचं मी काढलेलं नाही आहे, पण तुम्हाला डेफिनेटली सांगते एवढे छान कार्ड आलेत ना, बाकीची तर गरजच नाही आहे बघायची. ओके, छान आहे. न्यू ॲडव्हेंचर, तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत वगैरे जाण्याची शक्यता आहे किंवा तुम्ही ठरवण्याची शक्यता, तुम्हाला कुणीकडे तरी जायचं असेल फिरण्यासाठी वगैरे, असा एखादा चान्स तुम्हाला ह्या महिन्यामध्ये मिळू शकतो. ओके, जसं की मी आत्ता बोलले, काही लोकांकडे लक्ष देऊ नका. काही आयुष्यामध्ये एक तुटलेले भाग असे असतात ना ज्याच्याकडे आता लक्ष द्यायचं नाही, तो गेला तर गेला, विषय सोडून द्या आता तुम्ही. ओके, त्या गोष्टीकडे आता तुम्ही बघत बसू नका किंवा ती गोष्ट चांगली होईल का ह्याच्यासाठी तर अजिबात विचार करत बसू नका. मी तर तुम्हाला डेफिनेटली सांगते, तो जो भाग तुमचाही झालेला आहे ना तो नव्हता तुमच्यासाठी म्हणा आणि पुढे चला लाईफमध्ये. ओके, लव विषय मी म्हणते ना, स्ट्रॉंगली मेसेज खूप येतात आहे, खूप स्ट्रॉंगली मेसेज येतात आहे वृषभसाठी. ओके, काही गोष्टी जर तुम्ही तुमच्या मनामध्ये असेल तुमच्या पार्टनरविषयी तर माफ करा आणि पुढे चला. ओके, कारण मला एनर्जीच अशी दिसते. एकतर जे पण वृषभवाले आहेत तुमच्या मनामध्ये तुमच्या पार्टनरविषयी खूप लव आहे. ओके, पार्टनरशिपविषयी, पार्टनरबद्दल लव आहे आणि डेफिनेटली तुम्ही अगदी म्हटलं ना त्यांच्याकडे जाऊन सलेंडर पण करू शकता किंवा करण्याच्या पोझिशनमध्ये सध्या आहात तुम्ही. ओके, इतकं लव आहे तुमच्या मनामध्ये तुमच्या पार्टनरविषयी.
Ask your angels आणि येसमध्ये कार्ड आलं आहे. दोन्ही कार्ड खूप छान आलेत आणि खूप छान मेसेज आलेत. ओके, कोणत्याही प्रॉब्लेममध्ये, कोणत्याही सिच्युएशनमध्ये जर अडकलात तर एंजलला नक्की प्रेयर करा, बघा सगळ्या गोष्टी ठीक होतील. एंजल म्हणजे कोण तुम्हाला सांगते, जे आपल्याला मदत करतात ते सगळे एंजल असतात. जे आपले इष्टदेव आहेत, जे आपल्या हक्केसाठी उभे राहतात ते सगळे इष्ट आपल्यासाठी एंजलच असतात. जो आपल्या लाईफमध्ये आपल्याला जे मदत घेऊन येतं ना आणि ज्याच्यामुळे आपल्याला हे वाटतं ना, तो आपल्यासाठी आपल्या वेळेला उभं राहतो, तो एंजल म्हणायचा. ओके, एसमध्ये कार्ड आले. कोणत्याही सिच्युएशन कशीही असू दे, काहीही असू दे, एंजलला नेहमी तुम्ही प्रेयर करा, बघा सगळ्या गोष्टी ठीक होतील. एसमध्ये कार्ड आले तर हा महिना डेफिनेटली 100% खूप छान जाणार आहे तुम्हाला. ओके, आत्ताचा हा वृषभ राशीसाठी होता. बघा तुम्हाला मॅसेज कसा वाटला आणि प्लीज एंजलचा मेसेज आलेला आहे तर एंजलला thank you पण नक्की डेफिनेटली बोला. ओके, आता मिथुन राशीसाठी बघूया येणारा नोव्हेंबर महिना मिथुन राशीसाठी कसा असणार आहे. ओके, फटाफट आपण मॅसेज घेऊया, बघूया येणारा महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे, काय मॅसेज आहे तुमच्यासाठी. ओके, व्हिडिओ माझे सगळे बघत चला, काही खास मॅसेज असतात, खूप खास असतात. ओके, पहिलंच कार्ड मिथुन राशीसाठी आपण चेक करतोय. ओके, 5 कार्ड्स घेऊया आपण. ओके, बॉटमचे एनर्जी चेक करूया. बघा, ज्या वेळेला मी मेसेज तुमच्याशी आता प्रोव्हाइड करेल ना, जेव्हा सांगेल त्यावेळेला तुमच्याशी रेझोनेट झाला तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. King of pentacles, balance. Okay, पटापट मेसेज घेऊया. येणारा महिना मिथुन राशीसाठी येणारा नोव्हेंबर महिना कसा असणार आहे चेक करूया. आणि एंजलचे पण 2 कार्ड्स घेऊया आपण. ह्याच्यात फक्त 3 कार्ड्स चेक करूया. ओ, हे आलं तर हे घेऊया. बॉटमचे एनर्जी चेक करूया. हर्मिन एंजल कार्ड आपण फक्त 2 घेणार आहोत. ओके, 2 कार्ड्स आपण एंजलचे घेऊया. लॉंगमध्ये व्हिडिओ जातात म्हणून मी शॉर्टकटमध्ये जेवढं होईल तेवढं मी करते. ओके, सगळे व्हिडिओ माझे बघत जा, शॉर्टमध्ये मी टाकते, लॉंगमध्ये सगळे टाकलेले असतात. प्लीज सगळे सगळे चेक करत चला. Okay, amazing. Listen to your intuition. Okay, तुमचा मनाचा आवाज काय आहे, तुमचं अंतर्मन तुमच्यासाठी काय बोलते ऐका. ओके, पहिले तर मी जन्मतारीख सांगते. मिथुन राशीवाले, तुमची जन्मतारीख 1 असेल, ओके, 9 असेल, 5 असेल, 1, 5 आणि 9 अशा 3 तारखा येतात आहे. आपण जसे कार्ड घेतलेत तशा थ्रू मी सांगते तुम्हाला. ओके. थोडंसं अजून मिथुन रासवाले थोडंसं टेन्शनमध्ये आहेत. ओके. फायनान्शियली तरी किंवा फॅमिलीकडे थोडंसं लक्ष नाही आहे, थोडंसं चाललं आहे आपल्या आपल्याच ह्याच्यामध्ये, स्वतःकडे पण लक्ष नाही, फॅमिलीकडे पण लक्ष नाही आहे, काही अजून गोष्टींचा विचार करत आहात. ओके. थोडेसे सिच्युएशन थोडीशी अपडाऊन आहे, 50-50% आपण धरूया. ओके. बाकी कार्ड जर म्हणाल किंवा हा महिना जर म्हणाल तर थोडासा तुम्हाला इमोशनल लेवलवर थोडंसं बघा काही गोष्टी, राईट. नाईट ऑफ वॉट्सचं कार्ड आहे, पॅशनेबल राहणार, जे काय असेल त्याच्यामध्ये पॅशनेबल तुम्ही ॲक्शन घेण्याच्या ह्याच्यामध्ये राहणार आहे. ओके. तुम्ही मला वाटतं एखाद्या वेळ ट्रॅव्हल वगैरे पण तुमचा होऊ शकतो. ओके. नवीन काहीतरी गोष्ट तुम्ही करणार आहे किंवा कुठेतरी नवीन जॉब, नवीन रिलेशनशिप असं काहीतरी तुमच्याकडे एखादी संधी येऊ शकते किंवा अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये ऑलरेडी जरी असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं आहे. ओके. एखादी विश जी तुम्ही भरपूर दिवस झालं म्हणताय की पूर्ण व्हावी, मग ती कोणतीही असू दे, तर मला वाटतं ती कंप्लीट होते. नाईन ऑफ कपचं कार्ड सांगते की ती विश तुमची आता ह्या महिन्यामध्ये कंप्लीट होईल. तुमची जी ही इच्छा आहे ती कंप्लीट होण्याचा वेळ, टाईम आलेला आहे. ओके. एंजलचा अबंडन्स येतं तुमच्या लाईफमध्ये. मी म्हणते ना, अबंडन्स म्हणजे तुमची विश बहुतेक कोणती तरी कंप्लीट होते म्हणून अबंडन्स आलेला आहे, राईट. अबंडन्स येते म्हणजे तुमची विश जी काय तुम्ही बोललाय मिथुन राशीवाले, तर तुमची कंप्लीट होताना मला दिसते. No need to worry. Okay. अजिबात काळजी करू नका, सगळं टायमिंगमध्ये होणार. एंजल आणि डिवाईन आपल्या त्या डिवाईन टायमिंगमध्ये तुम्हाला त्या गोष्टी बरोबर देणार. ओके. मी याच्यामध्ये 3 कार्ड्स चेक केलेत. ओके. बॉटमची एनर्जीज काय आहे? ओके. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी अशा झाल्या तुमच्या आजूबाजूला, पहिले ऐका, ओके, बघा आणि मगच विश्वास ठेवा. त्याच्यापेक्षा आधीच विश्वास ठेवून किंवा गैरसमज वगैरे करून घेऊ नका. लिसनिंग सांगितलेलं आहे, ऐका पहिलं सगळं, कोणत्या गोष्टी असतील सगळ्या गोष्टी क्लिअर करा, पारदर्शकता ठेवा बोलण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये. मिथुन राशीवाले तुमची पारदर्शकता पाहिजे ह्या महिन्यामध्ये तुम्हाला बोलणं, आणि कोणाचं काय ऐकू नका, आणि काय ऐकलात बघितलं तर त्याच्यावरच नंतर सगळं तुम्ही पहिले चेक करा आणि नंतरच विश्वास ठेवा. ओके. सरप्राईज तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. मला वाटतं तुमची विश कोणती तरी कंप्लीट होते, अबंडन्स पण येतं तुमच्या लाईफमध्ये. मिथुन राशीवाले काहीतरी सरप्राईज तुम्हाला मिळतं आहे, विश कंप्लीट होतं आहे, सरप्राईज मिळतं आणि तुमच्या लाईफमध्ये अबंडन्स. अबंडन्स हा तुमच्या लव्हसाठी येऊ शकतो, जॉबसाठी, करिअरविषयी तुमच्या जी एखादी गोष्ट तुम्ही किती दिवस झाले मनामध्ये धरले, एखाद्या घराविषयी, एखाद्या गाडीविषयी, काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येतं, सरप्राईज तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. ओके.
खूप छान आहे. ओव्हरऑल तुम्ही मला विचाराल तर हा महिना तुम्हाला कसा जाईल, तर तुम्हाला हा महिना खूप चांगला जाणार आहे. ओके, फक्त जरा काही गोष्टींचा अजून थोडंसं तुमच्या मनावर काही गोष्टी झालेल्या आहेत, तर त्याच्यातून थोडंसं बाहेर जर निघाला तर हा ओव्हरऑल महिना 80% तर छान जाणार आहे तुम्हाला. ओके, आत्ताचा हा व्हिडिओ होता आणि मला नक्की डेफिनेटली सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. Thank you so much.